शिवसेनेच्या वर्धापन दिनाचे तुम्हाला आणि सगळ्या शिवसैनिकाला सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला शिवसेनेच्या बाळासाहेबांनी एकोणावीस जूनला जी शिवसेना स्थापन केली खऱ्या अर्थानं तिचा उद्देश आता सफल होतो आहे आणि या निमित्ताने आपल्या माध्यमातून सगळ्याच महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रीयन लोकांना माझ्याकडून मराठी माणसांना सगळ्यांना शुभेच्छा मंत्रिमंडळाची विस्तारित चर्चा सुरू आहे काल आपण इच्छा व्यक्त केली की गिरीश महाजन गृहमंत्री व्हावं बघा विषय आता असा आहे की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ कधी होईल किंवा काय खांदेपालट होईल मला माहीत नाही पण आपल्याच माध्यमातून काही दिवसापासून कंटिन्यू बातम्या येत होत्या मीडियाच्या माध्यमातून गिरीश बोनकडे गृहमंत्रीपद येईल महाराष्ट्रामधल्या उप म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर ते बघितलं तर उत्तर महाराष्ट्रात कधी गृहमंत्रीपद आलेलं नाही आहे आणि गिरीश महाजनांच्या माध्यमातून गृहमंत्रीपद येत असेल तर खऱ्या अर्थाने कायदा सुव्यवस्थेचा विषय असेल किंवा सगळ्या विषय असतील ते संपतील म्हणून त्या संदर्भामध्ये मी तशी इच्छा व्यक्त केलेली होती करते करते का पर पर कि जे आहे मंत्रीपदी ओरडी लागल्यानंतर गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांनी एकत्र यावं जिल्ह्याचा विकास होईल अशी इच्छा व्यक्त आहे काय चूक आहे त्याच्यामध्ये त्यांनी केली असेल अपेक्षा ते बरोबर आहे प्रयत्न करावे आणि तसं झालं तर चांगलं राहील शरद पवारांनी म्हटलेलं आहे की जे लोकसभेला केलं तेच विधानसभेला करावं म्हणजे काय ज्या आताच्या ज्या जागा त्यांच्या आलेल्या आहेत म्हणजे जे यश त्यांना मिळालेलं आहे महाविकास आघाडीमध्ये त्या संदर्भात त्यांनी सांगितलं आणि पिचक्या दिलेल्या ठीक आहे तू मला ते माझ्या पल्ल्यात पडत नाही इतक्या मोठ्या माणसाच्या इतक्या मोठ्या मोठ्या गोष्टी त्याच्यामुळे त्या संदर्भात मला काही बोलता येणार नाही नाना पटोले यांनी एका कार्यकर्त्याला पाय धुवायला लावलेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्यावर टीकेची जोड उठली आहे ते मी काही ते बघितलेलं नाही त्याच्यामुळे मला त्याच्यावर काही बोलता येणार नाही मी आतापर्यंत कुठे पाय धुतले की काय अंग धुतलं मी काही पाहिलेलं नाही थँक्यू